खऱ्या भक्तीचा सिद्धांत भक्तांनो आई वडिलांची सेवा करणे हे आहे. प्राणीमात्रावर दया करा, व्यसन करू नका, स्त्रीभ्रूण हत्याविरोधी आवाज उठवा, महिला आणि पुरुष समानता ठेवा, महिलांनी भारतीय संस्कृतीचा आदर ठेवा, सर्वांनी चांगलं वागा, एकमेकांची निंदा करू नका, प्रत्येकाला मदत करा, अनाथ आश्रमात दान करा, वृद्धांची सेवा करा, कुलस्वामीची भक्ती करा, गुरुमार्ग करा. आमच्यासारख्याच्या पाया पडू नका. आम्ही एक साधं माणूस आहे, पण तुम्ही आमच्या पाया पडताय म्हणून आम्ही देव झाले. पण खरा काशीलिंग, खरा बिरेश्वर आपापल्या आई वडील आहेत, आपापल्या घरी आपला कुलस्वामी आहे. त्यामुळं काशीलिंग बिरदेवाच्या पाया पडा, भक्ती मार्ग करा, सर्व धर्म समभाव ठेवा, मानवतेचा पुरस्कार करा. जय काशीलिंग बिरेश्वर.
साथीला तू राहा उभा, मी वाट चालतो, खडतर बांगडी असो.